जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर कुसुम सोलार पंप योजनेसाठी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी जी माहिती आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जे शेतकरी आता अर्ज करत आहेत त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना पेमेंट करण्यासाठी संपर्क करण्यासाठी लिंक किंवा एक मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर देण्यात येत आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे अर्ज जे आहेत तर ते सर्व माहिती व्यवस्थित असताना देखील बाद झालेले आहेत आणि सातबाऱ्याचा प्रॉब्लेम किंवा सामायिक क्षेत्राचा प्रॉब्लेम असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता जे शेतकरी या महिन्यात देखील काही शेतकरी जे आहेत तर ते सोलार पंप योजनेसाठी नवीन अर्ज करत आहेत आणि एक नवीन योजना आहे मागेल त्याला सोलार पंप. तर या सर्व प्रश्नांचे जे उत्तर आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपले जर काही प्रश्न असतील तर खाली आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत तर त्यांचे अर्ज बाद होण्याचे मुख्य कारण जे आहे तर ते अशा प्रकारे आपल्यासमोर दिसत असेल. तर जे सोलार पंपासाठीचा जो आपण अर्ज केलेला आहे तर तो महावितरण विभागामध्ये जाऊन कन्वर्ट झालेला आहे, त्याला MSID भेटलेला आहे आणि जो अर्जाचा जो सातबाराचा उतारा आहे तर तो अपलोड किंवा सामायिक या कारणामुळे प्रलंबित आहे, कृपया त्रुटीची पूर्तता करावी, धन्यवाद महावितरण, अशा प्रकारचा SMS जो आहे तर तो आलेला आहे. आता घटक ब योजनेअंतर्गत अशा प्रकारे अर्ज केलेले शेतकऱ्यांचा हा प्रॉब्लेम आलेला आहे, ज्यांनी आता 2022, 23 आणि चालू महिन्यात चालू वर्षी 24मध्ये अर्ज केला अशा शेतकऱ्यांचा हा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, सर्व डॉक्युमेंट सातबारा व्यवस्थित असताना जर आपल्याला अशा प्रकारचा एरर आला असेल तर आपला सातबारा व्यवस्थित पद्धतीने चेक करा, कारण एकाच गटामध्ये बरेच सारे शेतकऱ्यांचे अल्टरनेट जमीन असतात, त्यामध्ये काही भाग हा सामायिक असतो, काही हा सेपरेट असतो आणि काहीचे नाव वगैरे कमी केले, पण ते जुना सातबारा जो आहे तर तो अपलोड करतात, त्यामुळे लेटेस्टचा सातबारा अपलोड करा. आणि सातबारा अपलोड करताना जे डॉक्युमेंट आहे तर ते कुठल्याही प्रकारचे ब्लर होऊन देऊ नका, कारण ब्लर डॉक्युमेंट व्यवस्थित पद्धतीने वाचता न आल्यामुळे एक अंदाज लावून त्या ठिकाणी जे एरर आहे तर ते आपल्याला दिले जातात, ज्या ठिकाणी भेटेल त्या ठिकाणी वाचून. तर अशा प्रकारचा जो एरर आहे तर तो घालवण्यासाठी आपल्याला ताबडतोब आपल्या लॉगिन जो आहे MSID तर त्या ठिकाणी लॉगिन करून आपल्याला डॉक्युमेंटची पूर्तता करायची आहे. पुन्हा एकदा जे डॉक्युमेंट होते तर ते संपूर्ण डॉक्युमेंट द्यायचे, फक्त यावेळेस चुका करू नका की ब्लर डॉक्युमेंट किंवा ब्लर कागदपत्रे अपलोड होणार नाही. व्यवस्थित पद्धतीने फोटोकॉपी जे आहे तर ते अपलोड करा, PDF upload करा. आणि काही शेतकऱ्यांचे खरंच जर सामायिक क्षेत्र असेल तर जर त्यांना असं एरर आला असेल तर 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती नोटरी करून जे आहे तर ते सामायिक संमतीपत्र जे आहे तर ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यासाठी आपल्याला 4-5 दिवसाचा वेळ लागेल. पण आता ज्या शेतकऱ्यांनी SMS आलेले नाही आणि त्यांना माहिती आहे की आपण सामायिक क्षेत्रावरतीच अर्ज केलेला आहे आणि संमतीपत्र दिलेले नाही, त्यांनी संमतीपत्र जे आहे तर ते अगोदरच बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची जी अडचण आहे तर ती येणार नाही डॉक्युमेंट अपलोड करायच्या वेळेस. ऐन वेळेस तुम्हाला हे संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे तर ते भेटण्यास वेळ लागू शकतो किंवा टाईम लागू शकतो. जर वेळेत जर तुम्ही डॉक्युमेंटची पूर्तता केली तर आपला अर्ज आहे त्या स्थितीपासून पुढे ग्राह्य धरण्यात येईल आणि लवकरात लवकर आपल्याला सेल्फ सर्वेची आणि पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते येणार आहे. यानंतर आता पेमेंट करण्यासाठी संपर्क करा असं SMS येत आहे. लिंक त्यामध्ये SMSमध्ये व्हॉट्सअप नंबर, मोबाईल नंबर किंवा मग एक लिंक जी आहे पेमेंटची तर ती देण्यात येत आहे. तर मित्रांनो, फ्रॉड SMS जे आहे तर ते अशाच प्रकारचे असतात की ज्यामध्ये WhatsApp number, mobile number, link वगैरे जे आहे तर ते देण्यात येत असतात. या ठिकाणी पेमेंट करा म्हणून किंवा पेमेंट करण्यासाठी संपर्क करा या मोबाईल नंबरवरती, अशा प्रकारचे SMS येतात. पण आपल्याला जोपर्यंत मेडा बेनिफिशरी किंवा महावितरणाचे जे सेल्फ सर्व्हिसचे ॲप्लिकेशन आहे या अगोदर आपण दाखवलेले आहे, तर त्या ठिकाणी गेल्याशिवाय आपल्याला जे पेमेंटचे ऑप्शन दिसत नाही तोपर्यंत आपल्याला पेमेंट करायचे नाही. पेमेंट देखील त्याच ॲप्लिकेशनवरती करायचे आहे. त्याच ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती भेटणार आहे. सेल्फ सर्वे झाल्याच्या नंतरच आपल्याला पेमेंटसाठीचा जे स्टेटस आहे किंवा जे ऑप्शन आहे तर ते ओपन होत असते. त्यामुळे आपलं जे पेमेंट आहे तर ते करण्यासाठी आपल्याला इतर कोणाचीही मदत लागणार नाही किंवा कुठल्याही वेबसाईटवरती जाण्याची आवश्यकता नाही. फक्त ते ॲप्लिकेशन, आपलं लॉगिन ID, password आणि त्यानंतर आपला सेल्फ सर्वे कंप्लीट झाल्याच्या नंतरच आपल्याला पेमेंटचे ऑप्शन येणार आहे. त्यामुळे आता हा पेमेंटचा जे फ्रॉड SMS येतात तर त्याला कुठल्याही प्रकारे बळी पडू नका. लवकर पंप भेटेल किंवा डायरेक्ट कंपनीचा कॉन्टॅक्ट आहे असा कुठल्याही प्रकारच्या फ्रॉड SMSच्या नादी लागू नका. पैसे जाण्याची जास्त दाट शक्यता या ठिकाणी असते, जवळपास 99.99%. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांसोबत हा फ्रॉड झालेला देखील आहे. काही शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते बाद झालेले आहेत, तर त्यांना अजून देखील पेमेंट भेटलेलं नाही. त्यामुळे संपूर्ण डॉक्युमेंटची पूर्तता व्यवस्थित पद्धतीने करा, म्हणजे आपला अर्ज बाद होणार नाही. त्याचबरोबर आता काही शेतकऱ्यांचं असं देखील झालेलं आहे की त्यांच्या अर्जामध्ये अशी त्रुटी आली की याआधी आपण सोलार पंप योजनेचा अर्ज भरलेला आहे, गट ब किंवा अ कोणत्या योजने अंतर्गत देखील आपण सोलारचा अर्ज केलेला असेल तर तो आधार कार्डशी संलग्न असतो. आधारचा डाटा त्या ठिकाणी व्हेरीफाय केला जातो त्या शेतकऱ्याचा, त्या व्यक्तीचा. त्यामुळे कुठल्याही योजनेमध्ये अर्ज करण्याच्या आधी त्या योजनेची शहानिशा करून घ्या. आपल्याला या योजनेचा खरंच लाभ भेटेल का, योजना किती दिवस चालू शकते, यानंतर जर दुसरी योजना निघाली तर आपल्याला त्या योजनेमध्ये पार्टिसिपेट करता येणार आहे की या योजनेत जर आपल्याला सोलार पंप नाही भेटला तर. कारण आता ज्या शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम आलेला आहे त्यांना कुठल्याही योजनेमध्ये, याच काय पण कुठल्याही योजनेमध्ये सोलार पंपाचा लाभ घेता येणार नाही.
ज्या वेळेला ज्या पूर्वी केलेल्या योजना ओपन होईल किंवा सुरू होईल का नाही हे सांगता येत नाही, पण जर झाली तर त्या ठिकाणी राहिलेला इनकम्प्लीट अर्ज जो आहे तर तो कंप्लीट करून घ्या आणि आपल्याला त्या ठिकाणी लाभ भेटेल. पण योजना ही सुरू होती की नाही याची गॅरंटी देता येत नाही, त्यामुळे अर्ज करताना याची खात्री करा आपला अर्ज हा कंप्लीट होणार आणि आपल्याला योजनेचा लाभ भेटण्यासाठी करून आपण पात्र किंवा अपात्र ठरणार आहोत. पण अर्ज अपूर्ण राहणार नाही, कारण आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे त्या योजनेमध्ये अर्ज करताना अधुरे राहिले, अपूर्ण राहिले आणि इकडं असा हा एरर येत आहे. जर आपला हप्ता सध्याला या महिन्यामध्ये देखील काही शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहे solar pump Kusum solar pump योजनेअंतर्गत, पण मित्रांनो आता बरेच सारे शेतकरी जे आहेत तर ते विसरून गेले आहेत. मागे देखील मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नवीन कुठल्याही शेतकऱ्यांनी अर्ज करू नका, कारण गव्हर्नमेंटतर्फे जरी वेबसाईट सुरू ठेवण्यात आलेली असेल पण त्या ठिकाणी अर्ज करण्याची किंवा मागवण्याची कुठल्याही प्रकारची त्यांनी डिमांड केलेली नाही किंवा कुठल्याही प्रकारचे परिपत्रक किंवा काही सांगितलेले नाही. जर कोणी शेतकऱ्यांनी या ठिकाणी अर्ज केला आणि यदा कदाचित योजनेचे नाव बदलले किंवा नवीनच योजना सुरू झाली, कारण आता नुकत्याच पार पडलेल्या अधिवेशनामध्ये मागेल त्याला सोलर पंप योजना ही योजना सुरू करण्याचे आता ठरवलेले आहे. त्यासाठी तर आपण बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलवरती याआधी याच्याविषयी माहिती देण्यात आली, त्याचबरोबर आता या थंबनेलमध्ये देखील आपण तो प्रश्न घेतलेला आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना अर्ज केले त्यांना किमान वर्ष 6 महिन्याच्या पुढून कालावधी जाऊ शकतो सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन येण्यासाठी, किंवा त्यांच्या अर्जामध्ये काही त्रुटी आल्या किंवा पंप संपले, कोटा अवेलेबल झाला नाही तर त्यांचा अर्ज याच योजनेमध्ये राहणार आहे. जर मागेल त्याला सोलर पंप योजना जर नव्याने सुरू करण्यात आलेली यासाठी जर वेगळी वेबसाईट आली किंवा काही नवीन पोर्टल लॉन्च झाले तर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना लाभ घेता येणार नाही. पुन्हा आधार is already register किंवा तुम्ही कुसुम सोलर पंप घटक ब योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे, त्यामुळे आपल्याला योजनेचा लाभ आता घेता येणार नाही, अशा प्रकारचा एरर येईल. त्यामुळे जे शेतकरी नव्याने अर्ज करणार आहेत त्यांनी अर्ज करण्यासाठी थोडा थांबून घ्या. व्हिडिओ हा थोडासा मोठा होत आहे मला माहीत आहे, पण ही संपूर्ण माहिती तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. नाही नवीन शेतकरी असो, जुने शेतकरी असो, त्यामुळे आणि ज्यांचे अर्ज बाद झाले आहेत त्यांनी आता कुठल्याही प्रकारचे जे नवीन डॉक्युमेंटची पूर्तता आहे तर ते करण्याच्या झंझटीत पडू नका, कारण ही जी नवीन योजना सुरू होणार आहे तर त्या योजनेमध्ये आपल्याला यदाकदाचित अर्ज भरता येऊ शकतो. तर त्यामुळे आपला अर्ज पूर्णपणे बाद झालेला आहे की याची खात्री करा, कारण एक संधी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते की या ठिकाणी पूर्ण अर्ज जो आहे तर तो बाद झाल्याच्या नंतरच डाटा संपूर्ण क्लिअर झाला आधारचा तरच आपल्याला त्या योजनेचा लाभ घेता येईल. त्यामुळे नवीन डॉक्युमेंट पूर्तता करण्याची आपल्याला आवश्यकता नसेल आणि ज्या शेतकऱ्यांना सांगितले त्यांनी ते डॉक्युमेंट पूर्ण करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अत्यंत महत्त्वपूर्ण जी माहिती आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत किंवा आपल्या महाराष्ट्रातील पब्लिकपर्यंत आपण पोहोचवण्याचं काम जे आहे तर ते करत आहोत.